मित्रांनो, व्हिडिओ नंबर 255. चला तर सुरू करूया आणि बघूया आजचा काय विशेष आहे. आजचा विषय मित्रांनो, कधीही पिवळे न पडणारे, नेहमी हिरवे राहणारे गवत काय ते बघूया. अनेक झाडांची पाने सडण्यापूर्वीच पिवळी पडतात. उन्हाळ्यात मैदानातील गवत वाळून पिवळे वा मातकट होते. पण हे गवत आहे फेस्टुका प्रेटेन्सिस. युरोपात अनेक जागी कुरणात हे विशेष करून लावले जाते. खरे तर पानांचा हिरवा रंग क्लोरोफिल नावाच्या पदार्थामुळे असतो. क्लोरोफिल हा पदार्थ सूर्यप्रकाश शोषून त्याच्या ऊर्जेचा वापर स्टार्चच्या निर्मितीत करत असतो. क्लोरोफिलची ही क्रिया साऱ्या जगाच्या भोजनाचा प्राथमिक स्रोत आहे. क्लोरोफिलची ही क्रिया साऱ्या जगाच्या भोजनाचा प्राथमिक स्रोत आहे. जेव्हा पाने मरू वा झडू लागतात तेव्हा त्याच्यातील क्लोरोफिलचे विघटन होत असते व विघटनाने होणारे पदार्थ रोपांच्या इतर भागात जातात. क्लोरोफिलच्या विघटनाने पाने हिरवी न राहता पिवळी धूसर होतात. परंतु फेस्टुका प्रेटेन्सिसमध्ये ही क्रिया होत नाही. त्याचे कारण असे आहे, या गवतात क्लोरोफिलचे विघटन करणारे एन्झाईम नसतात. या सदाहरित गवताचा एक फायदा म्हणजे हे गोल्फसारख्या खेळाच्या मैदानात लावल्यास देखभालीचा खर्च खूप कमी होतो. Very good. पण खरा फायदा म्हणजे वनस्पतीत क्लोरोफिल काही प्रोटीन्ससोबत असते. हे प्रोटीन फेस्टुका प्रेटेन्सिस सुकल्यानंतरही जास्त प्रमाणात राहते. पानांच्या एकूण प्रोटीनमध्ये 30% हेच प्रोटीन असते. त्यामुळे सुके गवतही गुरांसाठी जास्त पोषक असते. Very good. मित्रांनो, आणखीन एक टीप बघूया नवीन काय ते. उंबराचे फूल आणि फळ सारखेच असते. उंबराचे फूल व फळ सारखेच असते. काय ते बघूया.
काहींच्या मते उंबराच्या झाडाला फूल येणे ही निसर्गातील एक दुर्मिळ घटना समजली जाते. म्हणूनच कोणी जर क्वचित भेटली किंवा एखादी घटना क्वचित घडली तर त्याला उंबराचे फूल असा वाक्प्रचार वापरला जातो. उंबराच्या फळामध्ये फुलांचे स्त्री केशर असते. कीटकाच्या माध्यमातून या वृक्षबीजाचे फलित होते. कीटकांच्या माध्यमातून या वृक्षबीजाचे फलित होते. तज्ज्ञ सांगतात की लंबगोल आकाराचे उंबर तसेच वड, पिंपळ व अंजिराचे फळ खरे तर फुलासारखे दिसत नाही. जे बीज धारण्यापूर्वी फूल असते आणि बीज तयार झाल्यावर फळ होते. तरी बघूया मित्रांनो, आता आपल्या लक्षात आले असेलच, उंबराचे फूल आणि फळ सारखेच असते, सारखेच असतात. उंबराचे झाड खूप मोठे असते. या झाडाचे खोड पांढरट रंगाचे असते. याची पाने हिरव्या रंगाची असतात. या पानांचा आकार लांबट असतो. तसेच या झाडांना पानावर फोड फोड असतात. हे झाड साधारणपणे 40 ते 45 फूट उंच असते. या झाडाला खोडाजवळ झुपक्यांनी गोल फळे येतात. ही फळे कच्ची असताना हिरवी तर पिकल्यावर त्यात लाल रंगाची होतात. जिथे उंबर असतो तिथे पाण्याला स्रोत असतो. जिथे उंबर असते तिथे पाण्याचा स्रोत असतो, अशी ग्रामीण भागात समजूत आहे. आणि मित्रांनो, अशा प्रकारे आजचा आपला व्हिडिओ संपलेला आहे. आणि तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कॉमेंट जरूर करा. नमस्कार, जय हिंद.